जवळगा मेसाई येथे एस डब्ल्यू कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्याला मारहाण उसाच्या पिकाची नासधूस तुळजापूर प्रतिनिधी तुळजापूर तालुक्यातील जवळगा मेसाई येथे पवनचक्की प्रकल्प राबवणाऱ्या एस डब्ल्यू कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्याला मारहाण करून उसाचे पीक उद्ध्वस्त केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक शेतकरी आपल्या शेतात उसाचे पीक जोपासत असताना कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पासाठी आलेल्या वाहनाने उसाच्या शेतामध्ये जबरदस्ती प्रवेश करून पिकाची नासधूस केली या प्रकाराला शेतकऱ्याने विरोध केल्याने कर्मचाऱ्यांनी त्याला धमकावून मारहाण केली अशी तक्रार समोर आली आहे घटनेनंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी एकत्र येत कंपनीच्या दादागिरीचा तीव्र निषेध नोंदविला त्यांनी तातडीने प्रशासनाने या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे दरम्यान पीडित शेतकऱ्यांनी तुळजापूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे गावकऱ्यांचा आरोप आहे की कंपनीकडून वारंवार शेतकऱ्यांच्या जमिनींवर अतिक्रमण आणि धमकावण्याचे प्रकार होत आहेत आमच्या उपजीविकेचा प्रश्न आहे पिकाचे नुकसान करून कोणीही दादागिरी करू शकत नाही अशी प्रतिक्रिया तुळजापूर माझं ज पवन शिक्की जे एस डब्ल्यू पवन व माझा बांध मला न विचारता कुठलाही करार न करता खांदला आणि ह्या अगोदर पण मला अनगुंडाने ह्याच्या अगोदर पण मला मारहाण केली तिनं आजही येऊन मी काम अडवल्यानंतर मला मारहाण केलेली आहे आणि माझं आतोनात नुकसान केलं ऊसात माझ्या सर्व माती टाकलेली आहे त्याने मला कुठल्याही प्रा एक पहिलं ज्या वेळेस बांध पडला त्यावेळेस नुकसान म्हणून मला एक लाख रुपये तिने दिले होते नंतर त्यांच्याबरोबर माझा कुठलाही व्यवहार झाला नाही त्यांच्याकडं मी कुठलीही मागणी केलेली नाही हा शिव हा जो पवनचक्कीचा रस्ता जात आहे तिथून समोरून माझी एकच मागणी आहे ही रस्ता शिवरस्ता असेल तर हा शिवरस्ता तेहतीस फुटाचा व्हावा बस माझी आणि शिवहाद सरकारने फिक्स करावी माझी प्रशासनाने आम्हाला शिव फिक्स करून द्यावी ही माझी विनंती होती असा माझा तक्रारी अर्ज मी माननीय तहसीलदार साहेबाकडे दिलेला आहे आणि त्याच्या तारखा एस ओ ऑफिस समोर चालू असताना मा तुळजापूरचे भाजपाचे तालुका सरचिटणीस रितेश कवडे यांनी मला गुंड पाठवून आज दोन वेळेस मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मारलेला आहे आज मला आज तुमचं नुकसान झाले उसाचं किती नुकसान झाले उशा आज हिने चांगलं लाखो रुपयाचं नुकसान केलेलं आहे मला कुठलाही विचारलं नाही माझा बांध उचलून उसा टाकू म्हणून सांगितलेलं नाही अचानकच हिने रातोरात काम केलं आणि माझं नुकसान केलं आणि मी नुकसान काय केलं म्हणून विचारलं आणि माझ्या शेतात तुम्ही याच नाही जरी तुम्ही मला मोबदला दिला असला तरी त्या मोबदल्याचा परतावा मी द्यायला तयार असताना त्यांनी मला आज मारहाण केलेली आहे आणि या प्रशासनाकडून शेतकऱ्याला कुठलीही चोख अशी वागणूक दिली जात नाही पोहोचिकून गुंडागिरी करण्याचा प्रयत्न आपल्या जिल्ह्यात प्रत्येक वेळेला केला गेलेला आहे तर माझी प्रशासनाला माननीय जिल्हाधिकारी साहेबाला कळकळीची कल विनंती आहे की यांनी त्या गुंडावर कारवाई करावी त्याचबरोबर ते मी आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेला असता एक दुसरीच व्यक्ती होती त्यानं का मला मारहाण केलेली नाही किंवा मी त्याला मारहाण केलेली नाही के ना तो इथं सदर ठिकाणी होता पण त्यानं मला धक्काबुक्की वगैरे काही के ना केले नाही तो होता इथे पण त्याला त्याने वैयक्तिक कुठं त्याने त्यांचा शर्ट फालला त्यांचं कुठं लागलं कुठं लागलं मला माहीत नाही त्याने कसं आणून घेतलं ते पण मला माहीत नाही आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न त्यांनी करत आहेत कुणी कंपनी आहे पवनचकीची कोणती कंपनी आहे कंपनीचं नाव काय जे एस डब्ल्यू कंपनी यांचे लोक किती आले होते तुमच्या शेतामध्ये माझ्या इथं सहा लोक आले होते टोटल हो पैशा पैशाचं तुम्ही माझ्या शेतात आलो का आलो, आलो का बर आलो अगोदर बी मी तुम्हाला अडविलो होतो तुम्ही माझ्या बांधकावर खोला होता आधी त्याच्या अगोदरचा अगोदर चेक द्यायच्या अगोदरच भांडण आहे माझी तक्रार आहे हा हा त्याच्या अगोदरच पण व्हिडिओ आहे माझ्या पशी हा त्याच्या अगोदरच पण व्हिडिओ आहे चालतंय राहू असू दे असू दे चालतंय असू दे असू दे चालतंय